नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ग्यानबा नागो इंगोले, तांडा बोरी झोपडपट्टी, तांडा बोरी झोपडपट्टी, ग्यानबा नागो इंगोले, तांडा बोरी झोपडपट्टी. मी जानेवारीपासून आतापर्यंत अमर उपोषणाला बसलो. जिल्हा अधिकारी आणि SP साहेब हे आमची कोणतीही दखल घेत नाही. गावगुंड अजय चौधरी यांना आमच्या गेल्या महिन्यामध्ये आम्हाला पोलिसांना, तहसीलच्या माणसांना रान मोजून दिल्याच्या नंतर बी आम्ही ती तूर लावली होती, तर 200 लोक त्या गावगुंडांना आणून शाने आमची तूर उपटून शानी आम्ही ठाण्यात गेल्याच्या नंतर ठाण्यामध्ये आमची कोणतीही कारवाई घेतली नाही आणि या आमच्यावर आणखी आम्हाला मारायच्या धमक्या देतात. आणि SP साहेबाला लेटर दिलं आहे, त्याची SP साहेबांना आणखी काही चौकशी केली नाही. त्या दिवशी आम्ही SP साहेबाला लेटर दिलं आहे.
इकडं हां.
SP साहेबाला SP साहेबाला लेटर दिलं, ते SP साहेबांना आणखी काय त्याची चौकशी केली नाही.
खाली.
तरी मला म्हणणं आहे की जिल्हा अधिकारी साहेब आणि SP साहेब, गरीब माणूस आहेत, मला नोकरी नाही, काय नाही आणि मी भूमिहीन आहे आणि मी पोटाला करून खायलो, 40 वर्षापासून करून खायलो. हे जाणून बुजून तिकडं बाजूला जागा असताना माझ्याच याच्यामध्ये हे करून त्याने आमच्यावर मारहाण करतात आणि धमक्या देतात आणि आम्हाला जीव मारू अशा धमक्या देतात. आणि 200 माणसं आणून आमची तूर उपटून घेतली आणि तूर उपटली, पोलीसवाल्यांना कोणतीही केस केली नाही, काय नाही. उलट आम्हाला आमच्यावरच केस पोलीसवाल्यांना केस केली. याकरता मी हात जोडून जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेबांना हात जोडून नम्र विनंती करतो की मला न्याय मिळावा, नाहीतर मी मोर्चा महिन्यामध्ये आत्मदहन, कलेक्टर ऑफिसमध्ये आत्मदहनचा इशारा देत आहे. जय भीम, जय हिंद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.